गर्व आला, बोस्टिंग आली, त्यावेळेस परमेश्वर त्यांना खाली पाडलेला आहे, नष्ट केलेला आहे. परंतु जे नम्र आहेत त्यांना परमेश्वर पाचारण करतो आणि उभं करतो. आणि ज्याची चिर चित्तवृत्ती खरंच लीनतेने भरलेली असते अशी व्यक्ती कधीही स्वतः बडाई मारत नाही किंवा गर्विष्ठ होत नाही. जे काही पद परमेश्वर आम्हाला देतो त्याचा उपयोग त्याच्या आणि केवळ त्याच्याच राज्याच्या वाढीसाठी करत असतात. म्हणून गेल्या वेळेस देखील मी तुम्हाला म्हटलेलं आहे की ज्या ज्या वेळेस येशूने त्याच्या शिष्यांना पाचारण केलेलं आहे, देवाने देखील ज्या ज्या व्यक्तींना पाचारण केलेलं आहे त्या व्यक्ती काय होत्या? नम्र होत्या, लीन होत्या. हिरम्या हिरम्या सहावा अध्यायामध्ये जर तुम्ही पाहिलं, हिरम्याला ज्या झालेलं पाचारण, ज्यावेळेस परमेश्वर त्याला